दह नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पोलीस निरीक्षक श्री धनंजय फडतरे यांना त्यांच्या खास गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की मंगळवार तळे Satara येथे योगेश देतकर नावाचा इसम फिरत असून त्याने काळ्या रंगाचा टी शर्ट व काळ्या रंगाची जीन्स पॅन्ट घातलेली आहे. त्याच्याजवळ देश बनावटीचे पिस्तूल असून त्यास ताब्यात घेऊन कारवाई करा अशी माहिती मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी मंगळवार तळे Satara येथे सापळा रचून बातमीच्या वर्णनातील संशयित इसम येत असल्याचे पाहून पोलीस स्टाफने त्यास थांबविले असता तो पळून जाण्याचा प्रयत्न करू लागला. गुन्हे प्रकटीकरण पथकातील अंमलदारांनी त्यास पकडून ताब्यात घेतले. अंमलदार यांनी त्यास पळून जाण्याचे कारण विचारले असता समाधानकारक उत्तरे दिली नाहीत म्हणून त्यास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव योगेश भीमराव देतकर वय तीस वर्षे, राहणार तेवीस मोरे कॉलनी, मंगळवार पेठ Satara असे असल्याचे सांगितले. सदर इसमाची अंगझडती घेतली असता त्याचे पॅन्टचे कमरेस एक देश बनावटीचे पिस्तूल मिळून आले. त्याचे जवळ मिळून आलेल्या पिस्तूल बाबत बाळगण्याचा परवाना आहे का याबाबत विचारले असता त्याने त्याचे जवळ कोणताही परवाना नसल्याचे सांगितले. अशा प्रकारे शाहूपुरी गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी अंमलदारांनी सदर इसमासह पिस्टल व एक जिवंत काडतूस ताब्यात घेऊन त्याप्रमाणे शाहूपुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक साबळे हे करीत आहेत. Crime news, news Marathi live Satara.